शेंडगेंना बी पाठवा, शेंडगेंना पाठवा पहिले. आता पाठवतोय. नाही, कोणाला पाठवा? शेंडगेंना पाठवा की.
हरी प्राप्तीसी उपाय, हरी प्राप्तीसी उपाय धरावी संताचे ते पाय, तेणे साधती साधने तुटती भवाचे बंधने. संताविना प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही, तेणे साधती साधने तुटती भवाचे बंधने. एका जनार्दनी संत पूर्ण करती मनोरथ, तेणे साधती साधने तुटती भवाचे बंधने. महायोग विदित देवी मरत्यं परं पुंडलिकाय धातु मुनीनां तमागष्टपिण्डं तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरी चरण संतासिया, त्यांच्या कृपादाने कधी विस्तारो बाबाजी सद्गुरुदास तुका. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. हे गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जया संगती विराग झाला, मनोजरीचा जडबास केला, परमात्मा मज भेटविला, विसरू कसा गुरु पादुकान. ज्या ज्या ठिकाणी मन माझे जाये, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, त्या त्या ठिकाणी सद्गुरु तुमचे पाय. ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधो पावन झालो चराचरी. सेवे लागे सेवक झालो, सेवे लागे सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी नका करू अभीरू. आदमापूरच्या देवराया, दंडवत तुझे पाया. हरिप्राप्तीसी उपाय, धरावे संताचे ते पाय. येणे साधते साधने, तुटते भवाचे बंधने. प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग पैठण निवासी शांती ब्रह्म एकनाथ महाराज या अभंगामधून जड जीवाला आपल्याला सर्वांना सांगतात काय, देवाची प्राप्ती जर करायची जर असेल तर तुम्ही काय करा, संतांना शरण जा, असा विषय सांगणारा सेवेकरता निवडला. अभंग विठ्ठल. अल्पसा हा परिचय या ठिकाणी द्यायचा म्हणजे असा की जगाचा मालक संत सद्गुरू बाळूमामा, श्री संत बाळूमामा देवालय आदमापूर आणि या आदमापूरचा बग्गा क्रमांक 14 आपल्या नातेपुते नगरीमध्ये 2 दिवस झालं मामा आपल्या गावामध्ये आले. भव्य दिव्य देखणं असं नियोजन या शेंडगे कापड दुकान आदरणीय या ठिकाणी शंकर भाऊ असतील, आदरणीय सुरेश भाऊ असतील, यांच्या बरोबर त्यांचे सहकार्य यांनी मिळून जगाचा मालक आपल्या गावामध्ये दर्शनाकरता आणले. विठ्ठल. असं भव्य दिव्य देखणं नियोजन करू जाणं बाबा यांनीच बस. असं जगाच्या मालकाची सेवा करण्याकरता खरंच त्यांचे आई आणि वडील धन्यता आहे महाराज. जगाची मालकाची सेवा करण्याकरता अख्खा महाराष्ट्र आदमापूरला जातो, नाही असं नाही, पण आपल्या गावामध्ये मामानी यावं, मामानी सगळ्या भावी भक्तांना दर्शन द्यावं याच्याकरता हे शेंडगे परिवार कित्येक वर्षापासून मामांच्या सेवेमध्ये आहेत आणि खरोखर मामांच्या सेवेत असल्या कारणानं खरोखर त्यांच्यावरती मामांची कृपा आहे, म्हणून भव्य दिव्य असा हा आदमापूरचा बग्गा नंबर 14 तुमच्या गावामध्ये आला. जगाचा मालक आपल्या गावामध्ये आला, मालकाचं स्वागत आपण थाटामाटामध्ये केलं. म्हणून हा 11 दिवसाचा कीर्तन महोत्सव आजच्या या महोत्सवामधला दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा या शेंडगे परिवाराकडनं माझ्याकडे आली. विशेषतः या ठिकाणी माझे परममित्र, माझ्यावरती जेव्हा पाड प्रेम करणारे आदरणीय गणेशदादा गवळे असतील, त्यांनी संपर्क केला. म्हटले महाराज, मामांचा बग्गा क्रमांक 14 नातेपुते या नगरीमध्ये येणार आहे, तुमची सेवा मला पाहिजे. क्षणाचाही विलंब न करता मी लगेच हो म्हटलो, कारण का मी मगाशी बोलून गेलो, सांगितले सेवा का करावे ते काम या वृत्तीप्रमाणे मामाचा सेवक या ठिकाणी सेवा करण्याकरता या ठिकाणी आज उपस्थित आहेत. या कीर्तनरूपी सेवेकरता महाराष्ट्रातील दिग्गज मंडळी, फार मौल्यवान मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रख्यातने मी या ठिकाणी ज्याचं समुद्रावरती गेल्याच्या नंतर समुद्राचं विशाल आपण त्या ठिकाणी रूप पाहतो, आदरणीय माझ्यावरती जेव्हा पाड प्रेम करणारे महाराष्ट्रातील ख्यातनाम मृदंगाचार्य, मृदंग अलंकार, मृदंग विशारद, मृदंग मार्तंड या ठिकाणी म्हटलं जातं. आदरणीय त्यांच्या नावामध्येच विशालता. आदरणीय आमचे विशाल दादा मृदुंगाची साथ करण्याकरता डोळ्यात जोऱ्यात टाळी वाजवा ह्या लेकराकरता. काय सेवा आहे महाराज. पकवाजावरती त्यांचं प्रेम आहे आणि पकवाजाचं त्यांच्यावरती प्रेम असल्या कारणानं एवढं चांगलं होतंय महाराज. ऐका गड्या. त्याचबरोबर गायनाची साथ मला या ठिकाणी मिळते. महाराष्ट्रातील ख्यातनाम गायनाचार्य ज्यांचं सिंतवादक ऐकण्याकरता मी 2-3 वेळा ऐकलं बरं का, सारखं सारखं, हो मनच राहुलं नाही. म्हणून मी आलेलं म्हटलं दीपक बुवा सिंत असतं तर लय आनंद आला असता. पण चला, आदरणीय माझ्यावरती जेव्हा पाड प्रेम करणारे या ठिकाणी असणारे आमचे दीपकजी महाराज पवार, उत्कृष्ट गायनाचार्य बाबा या उपस्थित आहेत, त्यांच्याही चरणावर साष्टांग दंडवत घालतो. ज्या वारकरी वैभव वारकरी शिक्षण संस्था, बरोबर ना, ज्ञान वैभव वारकरी शिक्षण संस्था, ज्यांच्याकडे बघून आम्ही परमार्थ करावा, परमार्थ शिकावा आणि कीर्तनही करावी. आदरणीय महाराष्ट्रामध्ये ज्यांचं वाऱ्यासारखं नाव या ठिकाणी पसरते, आदरणीय अमोलजी महाराज सुळ यांच्या संस्थेवरती या बाल गोपाळांना धडे धडे शिकवतात. आदरणीय माऊली महाराज, माऊली महाराज उत्कृष्ट, ज्यांचं आपण आता गायन ऐकलं, फार मला असं वाटतं आता मी काय म्हणूच नाही. काय बाबा ईश्वराने देणगी दिली दादा, खरंच खरंच बाबा आपलं भाग्य लय मोठं आहे, माझं भाग्य लय मोठं आहे. अशी तुमच्यासारखी गुणवान मंडळी माझ्यासारख्या कीर्तनाला उपस्थित आहेत. आदरणीय या ठिकाणी विनेकरे दादा असतील, आदरणीय चोपदार दादा, महाराजांचं नाव ठीक आहे असो, बालगोपाळ ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हे लाईव्ह जे कीर्तन चालू आहे, ओम साई क्रेश या ठिकाणी CREATION या ठिकाणी लाईव्ह कीर्तन सेवा होत आहे. त्याचबरोबर आता दोन तीन चॅनल आहेत. एक इन्स्टा, बाळूमामा, हा बाळूमामाचा हरिजागर, त्याचबरोबर पुढं दुसरं तुमचं नाव बाळूमामाचा हरिजागर.
नाही, एकच ओम साई, एकच आहे ओम साई.
ओम साई, बरं ठीक आहे. या सोशल मीडियाच्या माध्यमातून घरी बसल्याच्या नंतर जगाच्या मालकाची दर्शन आणि जगाच्या मालकाच्या तळावरती ही कीर्तन रूपी सेवा लाईव्ह मध्ये. आणि एक नाव राहून गेलं माझ्याकडं. माझ्याबरोबर माझ्यासोबत या ठिकाणी माझ्याबरोबर आलेले माझे छोटे बंधुराज आदरणीय या ठिकाणी दिनेशजी महाराज PDR हे उपस्थित आहेत. सगळ्या माता भगिनींच्या आदरणीय मेंढके दादांच्या संयोजकाच्या चरणावर साष्टांग दंडवत घालतो आणि एक तास उराला खटवण करायाशी या वृत्तीप्रमाणे सेवेला प्रारंभ करतो. विठ्ठल. अभंगाचा भावार्थ आपण समजून घेण्याचा प्रयत्न करतो. आणि एक मुद्दा म्हणून माझ्याकडे नाव राहून गेलं, माफी असावी बरं का. या परिसरामध्ये छोटे मोठे कार्यक्रम, छोटे मोठे कार्यक्रम, मोठे कार्यक्रम जगामध्ये नाही, महाराष्ट्रात, महाराष्ट्रात नाही, जगात ज्यांचं नाव आहे घुले साऊंड सिस्टीम. हो, सांगावं लागत नाही दादा. काय झालं मी सांगत नाही कधी, पण मला जरा थोडासा घसा बसला या कारणाने मी फक्त म्हटलं बरं का तुम्हाला. पण गोड अशी साऊंड सिस्टीम आहे दादा, द्यावे तेवढे धन्यवाद तुम्हाला. आणि तुमच्यासारख्याची चॉईस यांनी केली त्याबद्दल तुमचे आणि त्यांचे पण धन्यवाद.